नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये आज आपण एकदम मस्त टेस्टी अशी गरमागरम गाबोली फ्राय करणार आहोत. खूप छान मस्त चवीला लागते आणि खूप दिवसांनी मार्केटमध्ये आपल्याला मस्त अशी ताम माशाची ही गाबोळी मिळालेली आहे. तर ही गाबोली फ्राय करण्यासाठी आपण इथे आता अर्धा लिंबू घेतलेला आहे आणि ह्या लिंबाचा रस आपल्याला ह्यावरती घालायचा आहे. सुरुवातीला गाबोळी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यावरती मस्त असा लिंबाचा रस घालायचा आहे, म्हणजे थोडासा हिवस वास असतो तो निघून जातो. आणि यावरती आता अर्धा चमचा आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे. अर्धा चमचा आपण ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे, 1 चमचा हळद घालूया. आता हे सर्व आपण ह्या गाबोळीला चांगलं लावून घेऊया. म्हणजे हे लावून आपण घेतल्यामुळे चांगलं ते गाबोली मॅरिनेट होते आणि आतपर्यंत खूप छान मीठ आणि हे आलं लसूण पेस्ट खूप छान जातं ते, त्यामुळे त्याची चवसुद्धा खूप छान येते. आता सगळ्या बाजूंनी हे बघा आपल्याला असं ही आलं लसूण पेस्ट छान अशी लावून घ्यायची आहे. आता ही गाबोळी आपण वाफवून घेणार आहोत. वाफवून घेतल्यामुळे ती चांगली शिजली जाते आतमध्ये. त्यासाठी इथे आपण चाळण घेतलेली आहे. ह्या चाळणवरती इथे मी केळीचं पान ठेवते आणि असं केळीचं पान ठेवून आपण ह्यावरती ही गाबोळी अशी ठेवून घ्यायची आहे आणि मस्त एक 15 ते 20 मिनिटासाठी आपण गाबोळी ही वाफवायला ठेवणार आहोत. वाफवल्यामुळे ते आतपर्यंत छान शिजली जाते. आता ही गाबोळी वाफवण्यासाठी आपण एका बाजूला गरम पाणी केलेलं आहे आणि पाण्याला छान एकदा उकळी आल्यानंतर आपण ही चाळण पाण्यावरती ठेवून द्यायची आहे आणि वरून झाकण ठेवायचं आहे आणि एक मस्त 15 ते 20 मिनिटं आपण ही गाबोळी शिजवून घेऊया. हे बघा, एक 20 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त गाबोळी इथे शिजलेली आहे, छान कडक झालेली आहे, मस्त एकदम पाणी बघा साईडने सुटलेलं आहे गाबोळीचं, खूप छान शिजलेली आहे आणि इथे बघा मस्त कडक झालेली आहे. त्यामुळे का होईल, गाबोळीचे आपल्याला तुकडे करायला बरं पडतात, नाही तर असे आपण कच्चे करायला गेलो तर ते एकतर लवकर शिजत नाही आणि त्याचे तुकडेसुद्धा व्यवस्थित होत नाही, म्हणून आपल्याला इथे गाबोळी वाफवून घ्यायची आहे. आता हे जे तुकडे करताना आपण थोडे असे तिरके असे तुकडे करायचे, म्हणजे छान लांब लांब असे तुकडे त्याचे होतात. हे बघा असे आपण छान अलगद सुरीने असे हे कापून घेणार आहोत. आता गाबोळी जास्तही मोठी नाही आहे म्हणून आपण अशी तिरकी कट करायची. तर हे बघा असे कट करून दोन्ही गाबोळीचे पीसेस घेतलेले आहेत. आता आपण ह्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया फ्रायसाठी. तर इथे तांदळाचं पीठ घेतलं 1 चमचा, 1.5 चमचा इथे आपण रवा घेतलेला आहे आणि तो एक थोडीशी हळद घ्यायची आहे आपल्याला, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि चवीनुसार पुन्हा आपल्याला थोडंसं अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आपण शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे आता मसाल्याला जेवढा मीठ लागेल त्या हिशोबानेच आपल्याला ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. सर्व मसाले एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत पिठामध्ये.
आणि आता आपल्याला एक एक पीस असं गाबोळीचा घ्यायचा आहे आणि त्याला मस्त असा हा मसाला लावून घ्यायचा आहे. छान रवा आपण ह्यामध्ये लावलेला आहे, त्यामुळे मस्त गाबोळी छान अशी क्रिस्पी होते फ्राय केल्यानंतर, चवीला तर खूप छान लागते. तर असे एक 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 पीसेस आपल्याला घ्यायचे आहेत आणि ह्या पिठामध्ये छान असे घोळवून घ्यायचे आहेत. तर आता याच पद्धतीने ही सर्व जी गाबोळी आहे ती आपण पीठ लावून असा मसाला लावून सगळं घेऊया आणि एका बाजूला ठेवूया. तर हे बघा, सगळ्या गाबोळींना छान असं पीठ आणि मसाला लागलेला आहे. तर आता तवा ठेवला आहे, ह्या तव्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे गाबोळी फ्राय करण्यासाठी आणि थोडीशी आलं लसूण पेस्ट पुन्हा आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे. सगळ्या तेलामध्ये ही आलं लसूण पेस्ट सगळीकडे आपण अशी थोडी पसरवून घ्यायची आहे आणि एक एक पीस असं तव्यावरती ठेवून आपल्याला आता ही गाबोळी फ्राय करायची आहे. स्लो फ्लेमवर आपल्याला ही गाबोली इथे फ्राय करायची आहे. आपण आधी शिजवून घेतले त्यामुळे आपल्याला आता ही फ्राय करायला जास्त वेळ लागणार नाही आहे. फक्त वरचा जो मसाला आहे तो छान असं क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ही गाबोळी दोन्ही बाजूनी छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. तर थोडंसं तेल इथे बघा कमी पडले, पुन्हा मी साईडनी थोडंसं तेल घालून घेते. आणि बघा आता गाबोळी एक 5 ते 7 मिनिटांमध्ये एका बाजूनी फ्राय झालेली आहे. तर आता दुसऱ्या बाजूनी सुद्धा अशीच मस्त फ्राय करून घेऊया. छान क्रिस्पी अशी आपण इथे गाबोळी फ्राय करून घेणार आहोत. चवीला तर गाबोळी एकदम मस्त एक नंबर लागते. हे बघा दोन्ही बाजूनी आता मस्त आपण इथे गाबोली फ्राय करून घेतलेली आहे आणि मस्त इथे आपली गाबोली फ्राय तयार झालेली आहे. तुम्हाला आज आपण बनवलेली गाबोली फ्रायची रेसिपी कशी वाटली व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.